नमस्कार, आज गणपतीची चतुर्थी आहे. आता मी खुरपायला आले. संध्याकाळी गावात जाईन आरतीला. तर मग आज उपास आहे. आमच्या गावात घरोघरीच उपास असतो सगळ्यांनाच, कारण तर देवच आमच्या गावात आहे गणपती. त्याच्यामुळं मग उपास सगळ्यांनाच असतो कंपल्सरी. त्याच्यामुळं मग मी आता गाणं बोलते. राजा ग गणपती ग पुत्र कुण्या मावलीचा, राजा ग गणपती ग पुत्र कुण्या मावलीचा, बसला ग उंदरावरी इंग मोदक खातो चतुर्थीचा. बसला ग उंदरावरी ग मोदक खातो चतुर्थीचा, ग पुत्र कुण्या मावलीचा. राजा र गणपती र मावली र तुझी कोण, राजा र गणपती र मावली र तुझी कोण, शंकर र भगवान माता पिता तिघ जण. शंकर ग भगवान ग माता पिता तिघ जण, मावली र तुझी कोण. माता ग पार्वतीन ग मळाचा गगन केला, माता ग पार्वतीन ग मळाचा गगन केला, बसली ग आंघोळीला पुत्र दारात बसवला. बसली ग आंघोळीला ग पुत्र दारात उभा केला, मळाचा गण केला. राजा ग गणपती ग शेवाई बापायाची करी, राजा ग गणपती ग शेवाई बापायाची करी, बसला ग उंदरावरी ग चक्रा पृथ्वीला मारी. बसला ग उंदरावरी ग चक्रा पृथ्वीला मारी, ग शेवाई बापायाची करी. राजा ग गणपती ग सिंहासनावर बसला, राजा ग गणपती ग सिंहासनावर बसला, पायी ग घागरिया ग भक्त मनात हासला. सिंहासनावर बसला, पायी ग घागरिया या ग भक्त मनात हासला, ग भक्त मनात हासला. गणपतीची ग चतुर्थी ग महिन्याला आली. गणपतीची ग चतुर्थी ग महिन्याला आली. खडी साखर मोदक ग मैना मंदिरात गेली. खडी साखर मोदक ग मैना मंदिरात गेली. ही ग महिन्याला आली.